नमस्कार मित्रमैत्रिणी, खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे. शॉर्ट लाँग व्हिडिओ टाकत असते, पण लाँग टाकायला भेटत नाही, तर शॉर्ट टाकते नेहमीच. पण आज लाँग व्हिडिओ टाकायचा ठरवला आणि मस्त की मस्त मिरचीची भजी करायचा. भरपूर सारा पाऊस पडतच आहे आणि प्रत्येकजण घरात किंवा कुठेतरी अडकलेला आहे. भजीचा तर स्वाद काय, प्रत्येकाला कांदा भजी पाहिजे, बटाटा भजी. पण आता माझ्याकडे मिरच्या होत्या म्हणून मिरच्यांची म्हणजे मोठ्या मिरच्या होत्या लांब अशा, मग त्याचे तीन तुकडे करून मस्त की बघा आपल्या मिरचीचं भजी करायचं ठरवलं. तर मिरचीचे तुकडे करून घेतले, थोडंसं मीठ लावून घेतलेलं त्याला. आणि इथे बघा मस्त आपलं भजीचं पीठ मस्त मिक्स करून घेतलं आहे. मसाला, मीठ, हळद, थोडंसं ओवा, जिरा वगैरे टाकायचं, तुम्हाला जे टाकायचं तुम्ही टाकू शकता, सोडा टाका आणि छान तेलामध्ये मिरचीची भजी फ्राय करून घेतले. झटपट आणि सुंदर अशी मस्त मिरचीची भजी करून बघा. श्रावण महिना चालू आहे म्हणजे वडी भजी तर तयार पाहिजेत नैवेद्याच्या ताटाला, जेवणावर. असं चटपटीत खायला सगळ्यांनाच आवडतं. श्रावण महिन्यामध्ये मच्छी मटण तर खात नाही, पण असं काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचे करून बघा, म्हणजे प्रत्येकजण आवडीने प्रत्येक घास खायला आणि तुमचं कौतुक नक्कीच केलं जाईल. अशी भजी करून बघा. माझ्या साध्या सिंपल रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लाँग शॉर्ट व्हिडिओ मी रोज टाकत असते, जाऊन बघू शकता. शॉर्ट व्हिडिओ तर रोजच असतात आणि टिफिनच्या आयडिया मी रोज टाकते. झटपट होणाऱ्या भाज्या आणि कमी साहित्यात कशा भाज्या करायच्या ते मी दाखवत असते आणि टिफिनला कशा झटपट भाज्या होतात त्याही दाखवते, जाऊन बघू शकता. चला तर माझ्या रेसिपी आवडत नक्कीच कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू नका तेव्हा, तोपर्यंत बाय बाय. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नवीन व्हिडिओ बघायला नक्कीच बघा. आवडत असेल तर सांगा कमेंट करून.